निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीतील दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीचे उमेदवार, हसूर गावचे पहिले लोकनियुक्त सरपंच माननीय अजित पाटील यांच्या प्रचारार्थ महिलांनी भोगावती साखर कारखाना कार्यक्षेत्रातील गावांचा दौरा करून महिला सभासदांना हळदी कुंकू देऊन उमेदवारांना नाव व चिन्ह सांगून संवाद साधला. भोगावतीचे संस्थापक दादासाहेब पाटील कौलवकर व गोविंदराव कलिकते यांच्या विचाराचा वारसा पुढे जोमाने चालवण्यासाठी संस्थापक दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या विमान या चिन्हावर शिक्का मारून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ हसूरचे पहिले लोकनियुक्त सरपंच अजित आनंदराव पाटील यांनी भोगावती परिसरातील राधानगरी व करवीर तालुक्यात प्रचार दौरा केला. उमेदवार अजित पाटील यांनी घरोघरी जाऊन सभासदांना प्रत्यक्ष भेटून विमान या चिन्हावर शिक्का मारून 13 उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. या प्रचार दौऱ्यात सुवर्णा पाटील, सावित्री पाटील, रुपाली निकम, सुजाता पाटील, अश्विनी पाटील, अर्चना गायकवाड, स्मिता पोवार, अनिता पाटील, सरिता पाटील, नंदा पाटील, लक्ष्मी पाटील, मेघा पाटील, सुप्रिया पाटील आदी महिला सहभागी झाल्या होत्या. RK news प्रतिनिधी, हसूर.
स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीतून आम्ही आमचे सर्व उमेदवार आहेत, त्यांचं चिन्ह आहे विमान आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक चालू आहे. आमचे दीर अजित आनंदराव पाटील व त्यांचे चिन्ह विमान असून त्यांच्या सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.